आपण पाहत आहात Satyadarshan News.
अटल चोरट्याकडून दोन सायकल चाळीस हजारचे मुद्देमाल पोलिसांनी केले हस्तगत. जोडभावी पेठ पोलीस स्टेशन येथील गुन्हे प्रकटीकरण पथकाला गुप्त माहिती मिळाली की शेळगी ब्रिज येथे दोन इसम मोटारसायकल विक्री करण्यास येणार आहे असे कळाले. वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र करणकोट, जोडभावी पेठ पोलीस ठाणे, सोलापूर शहर यांना कळवून पो P S E C K Tagbate साहेब व डी बी स्टाफ असे सर्वजण शेळगी ब्रिज येथे सापळा रचून थांबले. तेव्हा दोन व्यक्तींचा संशय आल्याने ताब्यात घेतले. त्यांची चौकशी केली असता उडवाउडवीचे उत्तरे मिळाले. हबीब सिराउद्दौला सिद्दीकी, वय एकवीस वर्ष, व्यवसाय मजुरी, राहणार एकशे एकोणीस कुर्बान हुसेन नगर, गुरुनानक चौकजवळ, सोलापूर. तौसिफ अल्लाउद्दीन सातखेड, वय वीस वर्ष, व्यवसाय मजुरी, राहणार कुमठा नाका, सोलापूर अशी त्यांची नावे आहेत. टी व्ही एस ज्युपिटर ही मोटारसायकल नंबर एम एस तेरा डी जे नऊ सहा एक आठ ही ही बलिदान चौक येथून चोरी केल्याचे सांगितले व फॅशन प्लस कंपनीची मोटारसायकल नंबर एम एस तेरा ए पी सहा सात दोन शून्य ही तीन महिन्यापूर्वी एम I D C हद्दीतून चोरी केल्याचे कळाले. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त राजेंद्र माने, पोलीस उपायुक्त परिमंडळ विजय कबाडे, सह पोलीस आयुक्त विभाग एक अशोक तोरडमल, वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र करणकोट, पोलीस निरीक्षक जगताप यांचे मार्गदर्शनाखाली जोडभावी पेठ पोलीस स्टेशन गुन्हे प्रकटीकरण पथकाचे प्रमुख सी के ताकबाते, शीतल शिवशरण, काजप्पा आरेनवरू, श्रीकांत पवार, स्वप्नील कसगावडे, अभिजित पवार, काटे तिटे माने, पोरको कात्रजकर यांनी पार पाडली आहे.
अ, दिनांक पंचवीस एक दोन हजार चार रोजी अ, आमच्या डी बीचे अधिकारी आहेत पी एस I Tagbate आणि स्टाफ जो आहे आपला, त्यांना गोपनीय सूत्राद्वारे माहिती मिळाली की दोन इसम आहेत शेळगी ब्रिज येथे अ, मोटरसायकल विकण्यासाठी येणार आहेत अशी बातमी मिळालेली होती. त्या बातमीच्या अनुषंगाने सापळा लावला असता तिथे आमचे अधिकारी व अंमलदार यांनी तिथे दोन अ, संशयित इसम त्यांना मिळून आले. संशयित इसम मिळून आल्यानंतर त्यांचं झडती घेतली असता त्यांच्या चौकशी केली तर त्यांच्याकडे दोन मोटरसायकल मिळून आलेल्या आहेत. त्या मोटरसायकलीबाबत खात्री केली असता मिळालेल्या माहितीप्रमाणे जोडभावी पोलीस ठाणेकडे व M I D C police ठाणेकडे एक एक गुन्हा दाखल असून त्या ज्या गाड्या चोरी गेलेल्या आहेत त्या गाड्यासंदर्भात गुन्हे दाखल झालेले होते. त्यानुसार त्या आरोपींना त्या दिवशी अटक, त्या सदरच्या गुन्ह्यामध्ये अटक केलेली आहे. त्यांच्याकडून त्या गाड्या रिकव्हर करून गुन्ह्यात जमा करण्यात आलेल्या आहेत.
अ, आरोपी हे सराईत आहेत.
आरोपी सराईत आहेत, आरोपी जवळचे आहेत. आरोपी अजून तपास चालू आहे त्यांच्याकडे. आता सध्या M I D C police स्टेशनच्या ताब्यात आहे.
Satyadarshan न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.